To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Advay. Happy birthday to you. Many things true, dear.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा काही व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तर खूप खास आहे, कारण की आज आहे माझ्या बाळाचा वाढदिवस, म्हणजेच अद्वयचा बड्डे. अद्वय, तुला वाढदिवसाच्या तुझ्या आईकडून खूप खूप अशा शुभेच्छा. आई भवानी तुला उदंड आयुष्य देव. माझा लाडका अद्वय, तुझा जन्म झाला त्या क्षणापासून माझं संपूर्ण जग बदलून गेलं. तुझं पहिलं हसू, तुझं पहिलं पाऊल, पहिला शब्द, सगळ्या आठवणी माझ्या हृदयात कोरलेल्या आहेत. तू जसा मोठा होत आहेस तसाच नवा अनुभव घेत आहेस. तुझ्या प्रत्येक यशात माझ्या डोळ्यात आनंद अश्रू असतात आणि तुझ्या प्रत्येक प्रयत्नामागे माझा आशीर्वाद असतो. देव तुला उत्तम आरोग्य, अपार यश आणि सुखद आयुष्य देव. तुझ्या स्वप्नांना पंख मिळो आणि तुझे आयुष्य सदैव आनंदाने फुलून राहो. माझा आशीर्वाद कायम तुझ्यासोबत आहे. अद्वयचा वाढदिवस असल्यामुळे दिवस तर खूप छान भारी जाणार होता. सगळ्यांनी अद्वयचे खूप छान छान लाड केले, सगळीकडे फिरून आला, सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आला आणि जेवण पण केलं त्यांनी. आणि सगळी पूजा वगैरे सगळं सगळं झालं आहे. माझा इथं थोडाफार आवाज बसलेला आहे, कारण की गावाचं पाणी इकडचं तिकडचं पाणी पिण्यात आलं होतं, म्हणून आवाज वगैरे बसला. तर सगळं झालं, पूजा वगैरे सगळं सगळं आटोपलं. एक एक माणसं, एक एक पाहुणे येण्याला सुरुवात झाली आणि मी चिवडा बनवून घेतला पहिले आणि नंतर अद्वैचे बाबा इथे त्याचा केक घेऊन आले आहेत बघा. कारण की आता आम्ही तर गावाला गेलो, खेड्यावर गेलो, केक तर दुसरीकडून आणावं लागेल, म्हणून ते घाटंजीवरून केक घेऊन आले. आणि माझी इथे कसरत चालू आहे की केक फ्रीजमध्ये कसा ठेवायचा, कारण बाहेर ठेवला असता तर मेल्ट झाला असता, खराब झाला असता किंवा कोणाचा काही धक्का लागलेला असता. म्हणून मग मी इथे फ्रीजमध्ये ठेवायची माझी कसरत चालू होती आणि एक साईडला मी इथे चणे पण फोडणी दिली होती. तर साधा सिंपल नाश्ता आहे, चणे, सोनपापडी, चिवडा, जिलेबी वगैरे असं अशाच पद्धतीने सगळ्याला मी देणार आहे नाश्त्याचं. आणि इकडे एक साईडने इथे फुगे पण फुगवायला सुरुवात झाली होती आणि मुलांची इथे थोडीफार कॉम्पिटिशन चालू होती की फुगे कोण पहिले फुगवणार वगैरे असं. आणि अद्वैचे बाबा आणि माझा भाचा जो आहे, मोठ्या ताईचा मुलगा, तो इथे त्यांचं समोरचं डेकोरेशन चालू होतं, पडदे वगैरे लावणे वगैरे असं. आणि एक साईडने आमच्या सगळ्या मुली ह्या फुगे फुगवायला सुरुवात करत होत्या. तर माझ्या सासूबाईंनी पण त्यांना हेल्प केली आणि मला तर फुगे फुगवता येत नाही, तर म्हणून मी शांत बसून त्यांची रेकॉर्डिंग इथंच करत होती. अद्वैच्या आजीने पण अद्वैला इथं खूप छान अशी मदत केली आम्हाला. बघा त्यांची स्फूर्ती बघा, म्हणजे त्या फुगे फुगवून राहिला आणि सगळ्या मुली इथं हसून राहिल्या होत्या. सो त्यांची कॉम्पिटिशन चालू होते आणि सगळ्यात पहिला नंबर हा त्यांचाच आलेला आहे. वय हे मायने नाही करत आपण इथे बघा, म्हणजे त्यांना किती हौस, नाताचा वाढदिवस आहे तर सगळ्या गोष्टी आपण किती हौसेने इथे करायच्या, त्यांचं इथं चालू आहे. आणि असं प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत आनंद आपण हा घेतलाच पाहिजे, म्हणजे आपल्या वयाला कोणत्याही आनंदाला बंधन नसलं पाहिजे. सो त्यांनी इथे सगळ्या प्रकारे मदत केली, फुगे फुगवण्यापासून ते सगळ्या गोष्टीपर्यंत त्यांनी इथे मदत केलेली आहे. आणि छान असं वाटते की गावाला आलं की खूप छान वाटते, म्हणजे गावातलं वातावरण, सगळे मिळून राहतात, एका हाकेला म्हणजे आपण आवाज देण्यावरच आहे की सगळे मदतीला येतात.
भरपूर सारे.
इथे मदतीला आले होते माझ्या छोट्या छोट्या नंदा ज्या आहेत, यांच्या काकांच्या मुली वगैरे, माझ्या भाषा वगैरे, आणि हा आहे माझा मोठा भाचा, तो पण सगळे इथे आले होते. आणि बघा घर कसं फुग्याने पूर्ण भरून गेलेलं होतं, कारण की अधूचं असं म्हणणं होतं की मला भरपूर सारे फुगे माझ्या वाढदिवसात हवे आहे. तर मग इथे काही डेकोरेशनवाले वगैरे ते येणार नव्हते, आम्ही आमच्या हातानेच सगळं डेकोरेशन वगैरे करणार होतो. तर यांचे इथे फुगं फुगवणं वगैरे डेकोरेशन वगैरे चालू होतं. बघा किती सारे फुगे यांनी फुगवले. आणि अधूच असं म्हणणं होतं की मला रेड आणि व्हाईटच फुगे हवे आहे, तर सो त्याच्या मर्जीने आज त्याचा दिवस आहे, सगळं त्याचं ऐकावं लागेल. तर त्याच्या इच्छेने सगळे इथे व्हाईट आणि रेड आम्ही फुगे फुगवले होते. आणि छान मस्त छान छान असं डेकोरेशनचं वगैरे चालू आहे. सगळेजण प्रत्येकजण प्रत्येकाचे आयडिया वगैरे इथं देऊन राहिले आणि थोडीफार मस्ती पण चालू आहे. तर इकडे बाहेर मुली असं छान त्या त्याला काय बोलतात क्रेप पट्ट्या त्या असतात, त्याचं डेकोरेशन इथं ते करणार होत्या. तर ह्या माझ्या नंदेच्या मुली आहे, काही माझ्या जाऊच्या मुली आहे, तर सगळे मिळून आणि गावातली एकच असते गोष्ट की सगळे आपल्या मदतीला येतात, छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत सगळेजण इथे येतात. आणि एक साईड मी इथे माझा स्वयंपाक करून घेत आहे संध्याकाळचा, कारण की नंतर अद्वयचा वाढदिवस होणार, मग त्याच्यामध्ये आपण सगळे बिझी होणार, तर मग स्वयंपाक राहून जाईल आणि सगळ्यांना लवकरच भूक पण लागते. तर अशा हिशोबाने पाहुणे वगैरे येणार होते, म्हणून मी माझे पटपट काम इकडे आवरत होते. डेकोरेशनवाले डेकोरेशन करत होते, आमचे घरचे डेकोरेशनवाले आहे, तर त्यांचं इथं डेकोरेशन चालू होतं आणि माझं एक साईड स्वयंपाक पण चालू होता.
तो सगळेजण आता थकले होते थोडेफार, मग त्यांना थोडंफार चहा वगैरे सगळं करून देण्यात आला. आणि फायनली टाईम झाला होता, संध्याकाळचे 7 वाजले होते आणि अद्वयचं इथं बर्थडेचा टाईम झाला होता. सो अद्वयच्या आजीनी पहिले औक्षण केलं त्याचं, नंतर त्याची काकू, असेच सगळेजण हळूहळू इथे अद्वयचं औक्षण करत होते. आणि अद्वय बघा किती छान असा नटलेला आहे. सो अद्वयला तयारी करायला, सगळं करायला खूप जास्त आवडते आणि गावात सगळ्यांचा लाडका आहे तो. आमच्या परिवारातला सगळ्यात छोटा सदस्य आहे मुलांपैकी, बरं मुलींपैकी नाही, मुली आहे त्याच्यापेक्षा छोटा, पण मुलांपैकी सगळ्यात छोटा सदस्य आहे तो. तर सगळ्यांचा लाडका आहे आणि सगळ्या गाव, सगळ्यांचं परिवाराचं सोडून द्या, गावातल्या सगळ्यांचा लाडका आहे. तर जेवढ्या जणांना मी त्याच्या वाढदिवसाला बोलवलं होते प्रत्येकजण आले आणि त्याचं छान इथं बर्थडे celebration केलं आहे. आणि सगळ्या त्याच्या आज्या आहे. सो त्याचं इथे छान छान मुलं, त्याचे फ्रेंड्स आणि आमचे इकडे आर्णीला कमी पण आमच्या गावाकडेच जास्त फ्रेंड्स असतात. सो आम्हाला गाव खूप आवडते. तर सगळेजण त्याच्या बर्थडेच्या celebration साठी आले होते. सगळ्यांनी औक्षण वगैरे केलं. काही पाहुणे उशिरा आले, काही लवकर आले. सो जेवढे जेवढे होते त्या टाईमला तेवढ्यांनी छान मस्त त्याचा बर्थडे इथं celebration केलं आहे. स्वयंपाक वगैरे ते मी अगोदरच बनवून घेतला होता, म्हणजे नंतर थोडाफार उशीर झाला तरी टेन्शन नको होतं मला. सो मला इथं अद्वयचा वाढदिवस खूप मस्त असे छान अशा पद्धतीने करायचा होता आणि तो झालासुद्धा. जशी जशी माझी इच्छा होती की म्हणजे छोटासाच वाढदिवस करायचा होता, पण जशी माझी इच्छा होती तशा पद्धतीने सगळं इथे छान छान तसा असा त्याचा वाढदिवस झालेला होता. आणि त्याचं चालू होतं इथे की मला बोलत होता तो की माझं गिफ्ट कुठे आहे. तर त्याचं गिफ्ट मी आर्णीलाच ठेवून आली होती, कारण की त्याचं मोठं म्हणजे स्कूटर त्याला छोटीशी बोलवली होती, तर त्याची स्कूटर ते आर्णीलाच राहिली होती. तो बोलत होता की माझं गिफ्ट कुठे आहे, तर मग त्याला सांगितलं की तुझं गिफ्ट आता आर्णीलाच राहिलं आहे. आणि ही एक यांच्या काकाची मुलगी आहे, म्हणजेच अदूची आत्या आहे. आणि छोटंसं बाळ आहे आमचं शर्विल, त्याने पण इथे छान अदूला मस्त असं गिफ्ट दिलं. आणि मी त्याला इथे गिफ्ट दाखवत आहे, म्हणजे भलतंच दुसऱ्याकडचं गिफ्ट घेतलं होतं थोड्या वेळापुरतं. मी त्याला इथे दाखवत होती की बघ तुझं गिफ्ट आलेलं आहे म्हणून, नंतर देते म्हणून. सो सगळ्यांनी मिळून इथे छान औक्षण केलं. आणि गावात कार्यक्रम करण्याची मजाच काही वेगळी असते, म्हणजेच भरपूर सारे आपण न कोणाला इन्व्हिटेशन देताना सुद्धा लोकं इथे छान असं म्हणजे आपुलकीने आपल्याकडे येतात, बोलतात, छान आशीर्वाद देतात, छान छान घरी येतात. सो गावाकडे काही पण कार्यक्रम कोणता पण करा, छोट्या मोठ्या, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत करा, सगळ्यांची छान मस्त अशी साथ राहते आणि सगळेजण येतातसुद्धा आवडीने. सगळ्यांनी मस्त छान अदूचं इथं औक्षण वगैरे केलं, खूप छान वाटलं. छोटासाच कार्यक्रम होता, छोटासाच बर्थडे छान मस्त असा celebration झाला. आणि बघा इथे बघा अशा पद्धतीने डेकोरेशन केलं होतं. सगळं डेकोरेशन हे आम्ही घरीच केलं होतं. तर अद्वैची ही लाडकी आजी आहे, तर बघा तो कसा करताय तिच्याकडे पाहून, म्हणजे त्यांची मोठी आई आहे आणि तो मोठी आजी म्हणून बोलते तिला. तर.
सगळ्यांनी मस्त छान छान औक्षण केलं. सगळेजण आले होते, त्याच्या आत्या वगैरे इथंच होत्या, कारण की पोळ्यानंतरच अद्वयचा वाढदिवस होता. आम्ही गावाला गेलो होतो. त्याची इच्छा होती की गावालाच माझा बर्थडे celebration करायचा. सो इथे मग आले केक कटिंगचा टाईम आणि अद्वयने छान मस्त इथे केक कटिंग करायला घेतला. कॅन्डल मी भरपूर वेळची लावत होती, मला काही लागत नव्हती. सर माझ्या नंदेची मुलगी म्हटली की मामी मी लावते, तर तिने इथे कॅन्डल लावली आणि फायनली अद्वयने छान मस्त असा केक कट केला. आजी आप्पाजीला घेऊन त्याने केक केला. त्याची इच्छा होती की आजी आप्पाजी मला केक कट करताना माझ्यासोबत हवे आहे. सो आजी आप्पाजीवरचं एवढं प्रेम पहा. सो आणि मस्त आजी आप्पाजीसोबत मिळून त्यांनी इथे केक कट केला होता. तर अशा पद्धतीने अद्वयचा मस्त असा वाढदिवस celebration झाला आणि त्याची खूप सारी इच्छा होती की मला गावालाच माझा बर्थडे celebration करायचं आहे. तर त्याची इच्छा पूर्ण झाली आणि आम्ही त्याचा birthday
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Advay. Happy birthday to you. Many things true, dear. Sumit दादा, सुमित दादा.
अद्वयच्या काकांनी इथे त्याला पहिले केक लावला होता, तर अद्वयला कसा दम निघणार, मग अद्वयनी पण केक घेतला आणि त्याच्या काकाला इथे लावला. सो म्हणजे एवढे धिंगाणे मस्ती करतात काका आणि म्हणजे पुतण्याचं प्रेम एवढं जास्त आहे की म्हणजे दिवसभर एकमेकाला चिडवत राहते. ते गावाला गेलं ते बिलकुल चांगले राहत नाही. आणि बघा किती सारा केक त्यांनी एकमेकाला लावला. आणि नंतर इथे आम्ही म्हणजे सगळ्यांना प्लेट्स वगैरे देत आहो आणि तेवढ्यात लाईन पण गेली होती. तर आता बघा अशा पद्धतीने बर्थडे celebration झाला. आणि अद्वयला बघा म्हणजे बिलकुल त्याला राहावलं गेलं नाही की माझ्या दीदीनी मला काय काय गिफ्ट दिलं आहे, सगळ्यांनी काय गिफ्ट दिलं आहे, त्यांचं बघणं चालू होते इथे. आणि मुलांची हेच तर हौस असते, लहानपणीच ते बर्थडे वगैरे छान असे celebration करतात आणि सगळ्यांना बोलवून वगैरे. लहानपणीचे दिवस हे काही वेगळेच असतात आणि त्याच्या लाईफमधले सगळे दिवस मला छान असे मेमोरेबल बनवायचे आहे. म्हणजे त्याचे प्रत्येक सण वगैरे काय आहे ते सगळ्या गोष्टी मला इथे छान करायच्या होत्या. आणि काही काही छोटे छोटे मोठे इथे त्याचे म्हणजे पिक सेंड करण्यात आले. थोडाफार चिडला होता तो, कारण की त्याच्या काकाने त्याच्यासोबत मस्ती केली होती. तर अद्वयला म्हणजे आज 5 वर्ष कंप्लीट झालेले आहे. सो त्याचे फ्रेंड्स, त्याचे आत्ते भाऊ, त्याच्या आत्या वगैरे सगळे इथे मस्त त्याच्यासोबत पीक वगैरे हे करत आहे, काढत आहे. तर अशाच प्रकारे इथं अद्वयचा बर्थडे celebration वगैरे झाला. आणि व्हिडिओ तुम्हाला इथे आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान इथं अद्वयला विशेस द्या. आणि त्याचं अद्वय, तुला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि अशीच तू प्रगती करत राहा, एवढंच देवाकडे मी प्रार्थना करते. आणि चला तर मग व्हिडिओला आताच व्हिडिओ इथे मी एंड करत आहे. Bye bye.